ताहाराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 वर मांगीतुंगी फाटा येथे काल सकाळी 10 वाजेच्या सुमारास भरधाव येणाऱ्या आयशर टेम्पो व दुचाकीच्या अपघातात दोन माजी सैनिकांचा जागेवर मृत्यू झाला असून आयशर टेम्पो चालक फरार आहे. या घटनेने चांगलीच खळबळ उडाली असून जायखेडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर वृत्त. सटाण्याकडून पिंपळनेरकडे भरधाव जात असणाऱ्या आयशर टेम्पो क्रमांक GJ 16 AV 0634 ने पिंपळनेरकडून ताहाराबाद येथे येत येत असणाऱ्या मोटरसायकल क्रमांक PB 13 Z 4972 ला समोरून धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात ताहाराबाद येथील रहिवाशी माजी सैनिक सुरेश महादू घरटे वय 47 व माजी सैनिक संजय अमृत देवरे राहणार सारदे, तालुका बागलाण वय 50 यांचा जागीच मृत्यू झाला असून आयशर टेम्पो चालक फरार असून त्याचा शोध घेण्यात येत आहे. घटनास्थळी जायखेडा पोलिसांकडून पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी नागपूर ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले असून या अपघाताची जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी गोपीनाथ भोये, जितेंद्र पवार करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी प्रफुल्ल कुवर.